नमस्कार, आपल्याला कमेंट आलेली आहे आणि त्या कमेंटवरती अनेकांनी प्रश्न देखील विचारलेले आहेत की सप्तचक्र ऍक्टिव्ह झाल्यामुळे प्रॉब्लेम येऊ शकतात म्हणून, तर असं खरं आहे का? तर मी त्यांना एकच सांगेल की त्यांना विचारायचं की नक्की काय प्रॉब्लेम येणार आहेत म्हणून, कारण की असं खूप जण म्हणतात की सप्तचक्र जास्त ऍक्टिव्ह झाले तर काही त्रास होतो किंवा कुंडलिनी जागृत होते. आपण आधीच या सगळ्या विषयावर अगोदर बोललेलो आहोतच, कारण की कुंडलिनी जागृत होणं हे एका दिवसाचं, एका महिन्याचं, एका वर्षाचं, एका जन्माचं काम नाही आहे. जन्म जन्मांतरी तपश्चर्या लागते आणि जर समजा एखाद्याला कुंडलिनी जागृत करायची असेल तर त्या व्यक्तीला खूप जास्त मेहनत करावी लागणार आहे. तुम्ही आणि आम्ही संसारिक लोक आहोत, तर आपली झेप कुठपर्यंत आहे? तर आपलं व्यक्तिमत्व छान व्हावं, आपल्या शरीरामध्ये जे आजार आहेत ते आजार बरे व्हावेत आणि आपल्या शरीरामध्ये सप्तचक्र आहेत याचं भान आपल्याला असावं आणि त्याच्या माध्यमातून जर आपण ध्यानधारणा केली, मेडिटेशन केलं तर त्यामुळे आपल्याला आनंद मिळावा, एवढाच फक्त आपला विचार आहे. अनेक लोकांचे आजार जे आहेत ते सप्तचक्रांच्या माध्यमातून बरे झालेले आहेत आणि 100% बरे झालेले आहेत. आपण जर समजा ह्याच पद्धतीने विचार केला तर एक गोष्ट लक्षात घ्या की कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाहीये, त्रास होऊ शकत नाहीये. जे लोक जाणकार आहेत, जे योगशास्त्राचा अभ्यास करतात, जे नाडीशास्त्राचा अभ्यास करतात, जे लोक रेकीचा अभ्यास करतात, रेकी शिकवतात, सप्तचक्राचा अभ्यास करतात, ते शिकवतात, ते तुम्हाला एकच गोष्ट सांगतील की असं काही होत नाही की चक्र जास्त ऍक्टिव्ह झालेले आहे म्हणून काहीतरी प्रॉब्लेम झालेला, असं कधीच होत नाही आणि कधी होणार नाही. त्यामुळे ही गोष्ट डोक्यातून पूर्णपणे काढून टाका, कारण की काही लोकांनी सप्तचक्राचा अभ्यास केला असेल, त्यांना त्रास झाला असेल तर त्याची कारणं इतरही असू शकतात. त्यामुळे सगळ्यांनी ते करू नये असं अजिबात नाही आहे. तर अतिशय सोपा साधा, जसं आपण योगशास्त्र करतो, आपल्याला माहिती आहे की जी लोकं योगासनं करतात त्यांना कोणताही दुष्परिणाम होत नाही, त्यामुळे तसं सप्तचक्राचं ध्यान केल्यामुळे कोणताही दुष्परिणाम होत नाही. चक्र ऍक्टिव्ह करतो म्हणजे आपण काय करतो, तर जी चक्र जे आहेत ते आपलं व्यक्तिमत्व चांगलं होण्यासाठी जे महत्त्वाचे आहेत त्यांना आपण उत्साहित करतो, त्यांना आपण प्रेरित करतो आणि त्याच्यामुळे आपलं व्यक्तिमत्व छान होतं. आपल्या शरीरामध्ये काही आजार असतील ते आजार निघून जातात आणि त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये ज्या ग्रंथी आहेत त्या व्यवस्थित कार्यरत होतात. एवढंच आपला रोल आहे आणि एवढंच आपल्याला पाहायचं आहे. त्यामुळे अनेक लोक असं तुम्हाला कोणी म्हणालं तर डोक्यामध्ये कोणतीही गोष्ट घेऊ नका, कोणताही दुष्परिणाम होणार नाही. त्याचबरोबर तुम्ही जे ध्यान करता आहात, तुम्ही जी प्रॅक्टिस करता आहात ती व्यवस्थित सुरू आहे की नाही याचा साक्षीदार कोण आहे, तर साक्षात शंभूशंकर आहे, आपले देव आहे, आपले गुरु आहे. त्यांना साक्षी ठेवायचं आणि आपण आपली प्रॅक्टिस जी आहे ती व्यवस्थितपणे करायची आहे. हिलिंग केल्यामुळे कोणताही त्रास होत नाही. सप्तचक्र जास्त ऍक्टिव्ह झाल्यानंतर कोणतीही शारीरिक व्याधी होत नाही, हे तितकंच खरं आहे.
आणि जर तुम्हाला अजून जास्त अभ्यास करायचा असेल याच्यामध्ये तर तुम्ही एखाद्या चांगल्या गुरुचं मार्गदर्शन घ्या, त्याच्या मार्गदर्शनाखाली अभ्यास तुम्ही सुरू करा आणि तुम्हाला जाणवेल की तुम्ही एकदम योग्य पद्धतीने, एकदम उत्तम पद्धतीने अभ्यास करत आहात. त्यामुळे आपले हे सगळे व्हिडिओ पाहून किंवा यूट्यूबचे व्हिडिओ पाहून कोणीही भ्रमित होऊ नका, कोणीही टेन्शन घेऊ नका, कोणीही अतिरिक्त विचार करू नका. कोणतंही नुकसान होणार नाही आणि 100% होणार नाही आहे. हेच मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. बरेच जण असं म्हणतात की मुलाधार चक्र ऍक्टिव्ह झालं तर माणूस रागीट बनतो किंवा माणसाची तब्येत जास्त वाढते, मणिपूर चक्र जर ऍक्टिव्ह झालं तर माणसाच्या शरीरात उष्णता वाढते. असं होत नाही कधी, कारण की हे चक्र जे आहे ते ओव्हर ऍक्टिव्ह जर असतील तर ते ध्यानातून आपण रेग्युलर करतो, एन्हान्स करतो. आणि जर समजा ते कमी ऍक्टिव्ह असतील तर त्यांना आपण मेडिटेशनच्या माध्यमातूनच त्यांना ऍक्टिव्ह करत असतो. त्यामुळे आपण अतिरिक्त ध्यान केलं तर आपले सगळे चक्र जे आहेत ते फक्त एन्हान्स होणार आहेत, बॅलेन्स होणार आहेत, ते कोणत्याही प्रकारचा अतिरिक्त त्रास देणार नाही. आणि आपल्याला याचं भान जर असेल किंवा आपल्या ह्या गोष्टीचं समजल्या तर आपण देखील ते रोज नित्यनेमाने करू शकतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर तुमचे काही प्रश्न असतील तर ते विचारा आणि भ्रमित होऊ नका, कन्फर्म राहा, बिनधास्त राहा. आणि जे आपण शिकवलेलं आहे ते सर्व शास्त्राला अनुसरून आहे. आपण कोणतीही गोष्ट आपल्या मनाची सांगितली नाही, ती देखील गोष्ट तितकीच तुम्ही लक्षात ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. धन्यवाद.